देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
मेळाव्याला चला तुम्ही, मेळाव्याला चला. शाळा पूर्व तयारीच्या मेळाव्याला चला, मेळाव्याला चला तुम्ही, मेळाव्याला चला. ओ आई बाबा, चला तुम्ही मेळाव्याला चला.
शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय. शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय, वाचाया लिहायला गणित शिकायचंय. आनंद मला हो फार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार.
मेळावा, या मेळाव्या निमित्ताने उपस्थित आपल्या गावातील पोलीस पाटील पांडुरंगजी झोपळे व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिचंद्रजी पाडवी, प्रतिष्ठित नागरिक लक्ष्मणजी गांगुर्डे व या ठिकाणी उपस्थित पालकवर्ग आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित झालेले आहेत. हा शाळा पूर्व तयारी मेळावा घेण्यामागचा उद्देश म्हणजे आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पहिलीमध्ये आता जून पासून जे दाखल होतील त्या बालकांचा हा मेळावा असतो. या बालकांना शाळेत येण्याच्या अगोदर, म्हणजे शाळा पूर्व तयारी, त्यांची शाळेत येण्याच्या अगोदर जी तयारी असते ती तयारी करून घेण्यामागचा हा उद्देश आहे.
नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा.